एक घास प्रेमाचा खास तुमच्यासाठी. चला तर मग आज आपण पेरूची बर्फी बनवूयात. तर इथे मी सहा पेरू घेतलेत, एका भांड्यामध्ये काढून स्वच्छ धुवून घ्यायचेत. नंतर कुकरमध्ये स्टँड ठेवून एक ग्लास पाणी घालून पेरूचं भांडं कुकरमध्ये ठेवून झाकण लावून चार शिट्ट्या काढून घ्यायच्यात. तर चार शिट्ट्यांमध्ये पेरू छान शिजले जातात. नंतर कुकर थंड करून पेरूचं भांडं बाहेर काढून घ्यायचं आहे. पेरू थंड करून घ्यायचेत. नंतर पेरूमधला गर पूर्णपणे काढून घ्यायचा आहे. तर लक्षात ठेवा, आपल्याला इथे गर घ्यायचा नाही, तर पेरूचं वरचं आवरणच घ्यायचं आहे. तर पूर्णपणे गर काढून घ्यायचा आहे. नंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक फाईन पेस्ट करायची. तर तुम्ही बघू शकता कशी पेस्ट बनवली. नंतर एका बाउ बाउलमध्ये काढून घ्यायचे. जेवढा पेरूचा पल्प निघाला आहे आपल्याला तेवढीच साखर घ्यायची आहे. पॅनमध्ये पेरूचा पल्प आणि तेवढ्याच प्रमाणात साखर घालून गॅस चालू करायचा आहे. मिश्रण छान असं हलवून घ्यायचं आहे. साखर विरघळून घ्यायची पूर्णपणे. साखर विरघळली की तीन चमचे लिंबाचा रस घालायचा आहे. लिंबाचा रस याच्यासाठी घालायचा आहे की पेरूचा आणि साखरेची चव बॅलन्स ठेवतो लिंबाचा रस म्हणून. नंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. उकळी आली की एक चमचा आपल्याला बटर घालायचं आहे. जर बटर नसेल तर एक चमचा तूप घातलं तरी चालेल. बटर किंवा तुपामुळे मिश्रणाला ग्लेज छान येते म्हणून इथे आपल्याला वापरायचं आहे. तर बटर पूर्णपणे मिक्स करून घ्यायचे. छान असं मिक्स झालं का तोपर्यंत इकडे आपण ट्रे तयार करूया. तर इथे मी थोडंसं तूप लावते ट्रेला. तूप लावून झालं की बटर पेपर घालायचं आहे आणि वरतून पण थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. आणि इथे काही ड्रायफ्रूट्स घालायचे, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. तर इथे मी बदामाचे काप आणि पिस्त्याचे काप घालून घेते. नंतर बघूया मिश्रण रेडी झालं आहे का. तर इथे एक ट्रिक सांगते. मिश्रण चेक करताना इथे आपण एक काचेचा बाउल घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये थंड पाणी घ्यायचं आहे. थोडंसं मिश्रण त्याच्यामध्ये घालून बघायचं आहे. तर खाली जाऊन घट्ट झाले की समजायचं मिश्रण रेडी झालं आहे. तर आता आपण ट्रेमध्ये मिश्रण काढून घेऊया.
सर्व मिश्रण काढून झालं की टॅप करायचं आहे आणि दोन तासासाठी सेट व्हायला ठेवायचं आहे. तर दोन तासानंतर बघूयात. तर हाताला चिटकलं नाही म्हणजे आपली बर्फीचं मिश्रण तयार झालं आहे. नंतर टीन उलटा करून बटर पेपर काढून घ्यायचा आहे आणि पाहिजे तशा आकारात वड्या कापून घ्यायच्यात. तर खूप छान अशी बर्फी तयार होते, एकदा नक्की ट्राय करा. आणि रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.